महाराष्ट्राच्या मातीत रुजलेला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाने बहरलेल्या किल्ल्यांचा इतिहास आता जागतिक स्तरावर पोहोचला आहे. नमस्कार, मी ऐश्वर्या आणि आपण पाहताय LDTV Marathi. unescoच्या जागतिक वारसा यादीत अर्थातच World Heritage Site मध्ये छत्रपती शिवरायांच्या 12 किल्ल्यांचा समावेश झालाय. ही केवळ महाराष्ट्रासाठीच नव्हे तर संपूर्ण भारतासाठी एक अभिमानाची बाब आहे. unesco ही संयुक्त राष्ट्रसंघाची एक संस्था आहे जी जगभरातील सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि नैसर्गिक महत्त्वाच्या ठिकाणांचे संवर्धन करते. unescoच्या जागतिक वारसा यादीत अशी ठिकाणे समाविष्ट केली जातात जी मानवजातीच्या सामायिक वारशाचा भाग मानली जातात. यामध्ये जंगल, पर्वत, तलाव, वाळवंट, स्मारके, इमारती, संकुल किंवा शहरे यांचा समावेश होतो. सध्या जगभरात 157 देशांमध्ये 961 जागतिक वारसा स्थळे आहेत. त्यापैकी 745 सांस्कृतिक, 187 नैसर्गिक आणि 29 मिश्र स्वरूपाची आहेत. भारतात आतापर्यंत 29 स्थळांना हा दर्जा मिळालाय आणि आता छत्रपती शिवरायांच्या एकूण 12 किल्ल्यांनी या यादीत स्थान मिळवले. मराठ्यांच्या स्वराज्याच्या स्वप्नांचे प्रतीक म्हणजे महाराष्ट्रातील हे गडकिल्ले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेली मराठी साम्राज्याची पायाभरणी या किल्ल्यांवर झाली. हे किल्ले केवळ लष्करी केंद्र नव्हे तर मराठ्यांच्या स्वराज्याच्या स्वप्नांचे प्रतीक होते. प्रत्येक किल्ल्याची स्वतःची एक कथा आहे. शिवनेरी गडावरील शिवरायांचा जन्म, दुर्गे दुर्गेश्वर रायगडावरील शिवराज्याभिषेक, प्रतापगडावरील अफजल खानाचा पराभव अशा या किल्ल्यांचे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व unescoच्या निकष क्रमांक 6 अंतर्गत पात्र ठरले, ज्यामध्ये घटना, परंपरा, विचार किंवा विश्वास यांच्याशी थेट संबंधित असलेली स्थळे यांचा समावेश होतो. शिवरायांचे किल्ले मराठ्यांच्या स्वातंत्र्य लढ्याचे आणि त्यांच्या सांस्कृतिक मूल्यांचे प्रतीक आहेत. जागतिक वारसा दर्जा मिळाल्याने नेमके फायदे काय होणार आहेत हे देखील समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळाल्याने या किल्ल्यांचे संवर्धन आणि जतन यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर प्राधान्य मिळेल. unescoच्या मार्गदर्शक तत्वांनुसार या किल्ल्यांचे संरक्षण आणि देखभाल यासाठी विशेष निधी उपलब्ध होईल. देश-विदेशातील पर्यटकांचा ओघ या गडकिल्ल्यांकडे वाढेल, ज्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. छत्रपती शिवरायांचे किल्ले आधीच ट्रेकर्स आणि इतिहासप्रेमींसाठी लोकप्रिय आहेत आणि आता जागतिक स्तरावर त्यांची ओळख वाढणार आहे. जय महाराष्ट्र.